श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घरामध्ये गणपतीची कोणती प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करावी? गणेशाची मूर्ती किंवा चित्र विकत घेताना नेहमी लक्षात ठेवा की अशाच मूर्ती किंवा चित्रे खरेदी करून घरी आणता येतील ज्यात देवाची सोंड रेखाटलेली किंवा कोरलेली असेल आणि ती पाहताना उजवीकडे वळावे. दुसऱ्या शब्दांत गणेशाची सोंड स्वतःच्या डाव्या बाजूला वळलेली असावी. अशा प्रतिमा घरांसाठी शुभ असतात कारण ते आकर्षित करतात आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे कलश दुर्वा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या प्रतिमा किंवा मूर्ती गणेशाच्या डाव्या बाजूला वळतात त्यांना वामामुखी मूर्ती म्हणतात. ते शांती आणि समृद्धी आणतात, कारण या प्रतिमांमध्ये गणेशाची चंद्रशक्ती किंवा चंद्रशक्ती सक्रिय आहे आणि हे मानवाच्या भौतिक आणि आध्यात्मिक वाढीसाठी अनुकूल आहे. गणेशापासून दोन प्रकारच्या ऊर्जा निघतात, चंद्र आणि सौर. गणेशाच्या डाव्या नाकपुडीतून वाहते आणि मानवांसाठी ते सौम्य आणि फायदेशीर आहे. याउलट त्याच्या उजव्या नाकपुडीतून वाहणारी सौर ऊर्जा खूप शक्तिशाली आहे आणि ती सामान्य लोक आणि घरातील लोक सहन करू शकत नाहीत. म्हणून दक्षिणामुखी मूर्ती वामामुखी मूर्तीच्या विरुद्ध मंदिरांमध्ये स्थापित केली जाते, कारण गणेशाची सौर ऊर्जा नियमित पूजा, विधी आणि निरीक्षणाद्वारे आत्मसात केली जाते, जे सामान्यतः घरांमध्ये शक्य नसते. दक्षिणमुखी मूर्ती यमलोकाची दिशा दर्शवितात, मृत्यूचा देव यमराज यांचे निवासस्थान, आणि म्हणून नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात, ज्यामुळे घराची शांतता बिघडू शकते. तथापि असे परिणाम केवळ शिल्पशास्त्राच्या पारंपरिक तत्वांनुसार मूर्ती कोरले किंवा रंगवलेले असतील तेव्हाच शक्य आहेत. आधुनिक काळातील मूर्ती आणि चित्रांवर समान परिणाम होत नाहीत. असे असले तरी गणेशाची प्रतिमा किंवा मूर्ती निवडताना सोंडेचा अंगठा नियम पाळला जाऊ शकतो. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आमचे चॅनलला आताच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.